हाय फ्रेंड्स, तर आता
आता आम्ही गावाला चाललो आहे.
हे तुम्हाला आम्ही आधी नाही सांगितलं, तुमच्यासाठी पण एक सरप्राईज होता आणि आमच्यासाठी पण. पूर्ण मेचा महिना गेला आणि आम्ही आखरी हफ्त्यामध्ये चाललोय.
म्हणताना असं म्हणताना असं बस येते.
बघा आता
हा, आमच्या बस येते.
आखरी हफ्ते त्याचा गावाला.
हा
जूनला पण आहे मला,
हम्म
जूनला पण सुट्टी आहे मला.
हा ठीक आहे, जून पर्यंत राहायचं. चला,
ये संगम
फायनली आमची गाडी आलेली आहे.
ये ये भाऊ.
थांब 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 म्हणतो. चला, ए चल चल, ओ चढा चढा वरती चढा.
सामान मागे टाकायला, सामान मागे टाकायला.
नको, सामान वरतीच ठेवायचं.
अरे नाही, त्याच्यामध्ये बसणार सामान मागे टाकायला बॅगा. ए हा? ठीक आहे बस.
नाही
अरे हे सुटके जाऊ दे ना.
मग राहू दे, आतमध्ये नाही ठेवले. ओ इथे ठेवा ना. ही फक्त एक पिशवी घे, बाकी सगळं ठेव. म्हणता हे पण टाक.
इथं तुमचं वरती नाही का? याच्यात नाही ना काय?
नाही, काय नाही,
पण घेऊ ना.
नको, तेवढे पण कामाला येतात.
अरे काय बियाचं सामान काय याच्यात आहे?
नाही, फक्त याच्यात आहे. हा,
काय थोडं त्या साईडला.
अरे पण दुसरे लोक येतील ऐसे कैसा? तुम्ही जरा मागे करा ना ते.
मम्मा इंडियन पप्पा.
चला
अरे बॅग का ठेवली आणि अरे त्या खायला आणले
चला. म-
बाय ऑडियन्स.
हा बाय.
सो फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहे बसच्या आतमध्ये आणि हे बघा अशी असते ट्रेन बस. हे बघा इकडे मंथन.
ये
आता तरी वरची सीट आम्ही बुक नाही केली कारण मंथन हमेशा पडतो, तर आतासाठी म्हणून आतासाठी आम्ही केली आहे खालची सीट बुक आणि ही एक सिंगल सीट बुक आहे.
मी पडला नाहीये कधी पण, भीती असते की मी पडला की नाही. हा, मी कधी पडला नाहीये. पडला असता तर इकडे नसता, आता वरती असता, वरती.
मंथन बघा पाठी बॅकग्राऊंड मध्ये किती बोलतोय, त्याला बोलण्याशिवाय अजून काही येतच नाही.
वरती टॉन्टॅट बोलतो, टॉन्टॅट बोलतो, टॉन्टॅट, टॉन्टेंट, हा टॉन्टॅट नाही.
कंटेंट. ओके, तर चला आता मी वरती.
लाईट कशी हो.
अ मम्मा मंथन पकड.
चल, तुला चढायला नाही
फ्रेंड्स, मला चढायला नव्हतं.
ये.
अ, मम्मा
<laughs> बाहेरचा व्ह्यू बघा. पिऊ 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 पिऊ
थोडी आमची थोडी खराब कॅमेरिंग आहे, तर जरा तुम्ही ऍडजस्ट करू शकता.
पिऊ पिऊ.
आम्ही एवढे क्यूट आहे ना, काय करणार.
खूप क्यूट आहे, खूप क्यूट.
तर बघा, आत्ता आम्ही जस्ट स्लीपिंग बसमध्ये आहोत. तर तिकडे आम्हाला भेटतं हे ओपनिंग आणि क्लोजिंगवाला ए सी, स्मॉल ए सी. आणि इकडे आहे ब्लँकेट्स, हे आमचे बेडची कवर आणि बेडच्या कवरच्या आतमध्ये हे आहे आमचे कुशन्स. थोडेसे जाड आहेत, ठीक आहे, थोडेसे जाड आहेत, काय करणार.
दबट पण नाही, खूप नरम आहे, खूप नरम.
बम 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 शकला.
एक
चाय चाय. मंथनला ट्रेनची आठवण येते. मंथन, train, are you missing the train?
नाही तर sandwich नाही.
Train से जाना बेहतर है या फिर बस से?
बस मस्त आहे. मला चाय नव्हतोय, मला चॉकलेट पाहिजे,
चॉकलेट चॉकलेटच्या व्यतिरिक्त तू काय आणलंस?
ओरिओ
आणि
आणि चाय नाही,
अच्छा थांबा, आता मी तुम्हाला सांगा ॲक्च्युअल आम्ही आणलंय. तर आता आम्ही आणलंय ओरिओ. आम्ही घरातून शायद खाऊनच निघालेलो. पु पुरी नाही, I means हमेशा तर आपण सगळे लोक पुरी आणि भाजी खातो, पण आमच्या घरात एकदम वेगळं, सगळे लोक डिफरंट आहेत. तर मी सगळ्यात सगळ्यात कमी खाते.
चपाती भाजी भात खाल्ला.
जर मला काही चांगलं स्पायसी, खट्टा, गोड काय भेटेल तर बापरे, मी एवढा खाते ना.
लुडू लुडू जोड नाही खात तू, जोड नाही खात तू, वाचून वाचून खाते, देत पण नाही.
पण आता आमच्या घरी होतं आज,
घेतलं तर दुनिया हिलवते.
पण आता आमच्या घरी होतं चपाती आणि बटाट्याची भाजी.
ते तर सगळेच खातात.
आह, आणि आम्ही पार्सल पण घेतलंय, तेच चपाती आणि भाजी, बटाट्याची भाजी.
इग्नोर. पार्सल नाही, पार्सल बनवलाय.
हे बघा, हा पोरगा ना मला एवढा त्रास देतो.
पोरगा नाही, भाऊ.
हां, आणि आम्ही आणले ओरिओ, चपाती आणि भाजी आणि हां चिप्स,
चिप्स आणि ग्लास आणि ते वाटी.
हां ग्लास आणि वाटी. वाटी नाही, वाटी नाही, प्लेट्स, डिस्पोजल प्लेट्स.
ते खाणार काय तू? प्लेट. आता तू प्लेट खाणार? आता तू प्लेट खाणार?
प्लेटला खा नाही मंथन. हे बघा मंथनची स्टाईल बघा, मी तुम्हाला दाखवते मंथनची. हा मंथन, वा, what a स्टाईल या.
आणि ते काका
कुठे स्काय, बाहेरचा व्ह्यू, बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघा.
गरमी लागते. एसी तर बंद केला, एसी तर बंद केला. एसी ट्रेन घेतले तर एसीची हवा पाहिजे.
थोडं आमचा व्हिडिओ वरती खालती होतं, don't mind please. आम्ही तेवढे चांगले आहोत
हात तडतडताय तुझे,
माहिती आहे. त्यालाच वरती खालती बोलतात. मंथन तुला काही येत नाही तर बाय बोलू नकोस.
हात तडतडताय बोल ना.
तर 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 बोल ना, तर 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 बोल ना, तर तर तर.
तर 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 डिलीट कर, डिलीट,
डिलीट कर, डिलीट, कट कट.
सीन डिलीट कर, स्टॉप कर, चट चट
मंथन झोपून गेला. नंतरला झोपल. जेव ना ते चपाती खा, चपाती खा.
सोडून
काय हा काय
पनवटी सोडून
हं?
बोट मोडली की त्याने माझ्या बो माझा मंथनने माझा बोट
मारामारी करायची काय बसमध्ये?
तू मारला आधी.
असा डझन मिस केले तुम्ही सगळ्यांनी. मंथनला मार पडली.
बेशिस्त वागू नको मंथन.
तू यार अरे सांगत होती खेळायला नेमती
हो
नेमती ना नेमता.
नेमती.
हे बघ खिडकीच्या बाहेर काय आलं, खिडकी आहे का?
वन डे I अरे दिल्लीचे दिल्लीमध्ये बस चालते.
What is this?
हम्म.
अरे हे ना काय कुठलं तरी आहे बघा, हे चेकिंग होते, चेकिंग.
रिव्हर.
अरे तू कुठे जातोयस मंथन? आता पुन्हा एक्सप्रेस हायवे येईल एकदम, बोगदा वगैरे येईल.
पुण्यावर आलो आम्ही.
हम्म.
आय एवढं तर
नाही पुन्हा नाही आला, आता मुंबई आहे.
ते kolapur महाराष्ट्रामध्येच आहे.
हम्म.
हा kolapur महाराष्ट्रामध्ये आहे ना मम्मा?
हो
आणि हे आहे ना आता हे शिर्डी पप्पांच्या, ते आंध्र प्रदेशमध्ये ना?
महाराष्ट्रातच आहे.
नाही नाही ते ते शिर्डीत आहे. ते ते त्यांचं त्याच्यात पण टकला होतात.
साईबाबांचं तिरुपती.
हा तिरुपती, ते आंध्र प्रदेश मध्ये.
हम्म.
एवढे छोटे बस आहेत.
तो सगळ्यात पहिली सीट देत होता आई, ऐकलंस का? हा
चिप्स.
रिया तू काय खाते? चिप्स. मी आता झोपलेली आहे.
मंथन बघितला बोगदा?
हा.
तेव्हा स्टार्ट होईल बघ. बघितलं? कारपेक्षा ही काच मोठी आहे ना आपल्या कारपेक्षा.
चालू नाही, चालू नाही केला. आता होईल पावसाळ्यात झाल्यावर.
लाईट नसली असती तर मजा आली.
घाटच संपलाय बाहेर,
आतमध्ये लाईट बंद आहे ना बाळा.
घाटच संपला हो. रामाने नाही नाही म्हणजे
किती वाजलेत माहित आहे आता? मंथन दीड वाजले, वन थर्टी
टोल लागल्यावर एंट्री द्यायला पाहिजे.
काय
वन थर्टी झाले. बोगदा बघ कसा बनवलाय, बघितलास?
हे बोगदा चालू झाल्या गाडी सातला पोहोचतो. हा, हे बोगदा झाला आणि सातारा कोल्हापूर रोड झाला, सातला गाडी पोहोच.
बघितला बोगदा संपला.
दोनला निघालं तरी सातला पोहोच. हो,
मंथन माझा मोठा भाऊ आहे ना, रात्रभर जागायचा, रात्रभर रात्रभर हे सगळं बघायचा.
वाटत नाही हो. दोन दोन तासात अडीच तासात काय नाही, सरळ चढायचा सरळ डायरेक्ट सिंहगड कॉलेजला लोणावळा बिनाळा काय नाही.
अरे एक वाजलाय कुठे, तीन वाजायला आले.
एक वाजून गेले
चला.
तरी पण हे चालू आहे. आधी मी बाथरूमला जाणार.
हा काय काय हा मग बाथरूमलाच जायचं आधी.
सांग तू आज मला बाथरूमला जास्त नाही आलं.
सगळं बंद आहे बाळा, के एफ सी वगैरे.
कैलाश पर्वत आहे तिकडे तर
हे बघ आपला महाराष्ट्र. मॅकडी चालू वाटतं, नाही ते पण बंद वाटतं.
तिकडे बाय ते भेटलं ते खाऊ पण. काय चालू घेऊया दोन आईस्क्रीम मम्मा, आईस्क्रीम.
आई
थंडी वाजते आणि आईस्क्रीम.
काय काय पण कितीला विचार.
ए
सँडविच खाते तिथे होता ना एका वडापाव, श्रीकृष्ण वडापाव आहे बघ ना इथे वरती. नाही आ ती कांदा भजी खात नाही, ती नाही खात कांदा भजी. पार्सल द्या, गाडीत बसून खातील. हा, दहावाली नाही हो पाण्याची बॉटल.
डब्बी, ते छोटीची डब्बी, ते पण ते मिंटवाले टू एटी होती.
काय साधी पाणी एक मोठी बॉटल आता वीस रुपयाची घेतली मी. नाही, साधी घेतली. थोडं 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 म्हणतात नाही ते गरम होतंय का सांग. नाही ना?
आणि थंड पण.
हो, किती पाऊस आहे. कसं लागतंय रिया?
आता आम्ही मागवलंय मिसळपाव.
गावाला टेस्टी टेस्टी. नंतर मी काय मागवलं? पुरी. चाय.
आई तर सगळंच खाते.
फायनली आम्ही आता घरी पोहोचलेलो आहे. फ्रेश होतोय. पटकन जेवायला पण जायचंय. आम्ही चाललेलो आहे जेवायला. आणि काय आमचं थोडंसं पेपर वर्क आहे, ते पण आम्ही करतोय आता. चला ना माझ्याकडे. खाली चिखल आहे ब, चिखल आहे, व्यवस्थित चालायला पाहिजे.
नाही रिया बस पुढे. हा कोण बसतंय पुढे?
अरे हेच असं टेक
आता आम्ही जेवायला चाललेलो आहे आतमध्ये.
क्रिकेटचे हाय.
सरक आतमध्ये बस.
तुझ्यासोबत बस.
हा बस.
आई मम्मा सोबत बस.
काय म्हणलं सर?
द्या मेनू कार्ड द्या.
हा, पाठीमागे जायला पाहिजे, लिहिलंय बघा तिथं.
थांब मेनू कार्ड बघू.
हां,
कसं आहे हे? थाळी कशी आहे?
अरे शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये.
काय आहे शंभर मध्ये
शंभरमध्ये दोन भाजी, एक डाळ वाटी, ताक वाटी, दोन चपाती, राईस, कांदा, लिंबू, पापड, लोणचं.
आणि दीडशे मध्ये?
दीडशे म्हणजे पनीरची भाजी, अं, ड हे येणार, स्वीट येणार एक, द- दही वाटी एक आणि मसुरा एक
हा
मग पनीरवाला घ्यायचं.
आणि सोलकढी.
नको, शंभर वाली एक द्या आणि दीडशे वाली एक द्या.
नाही.
चालतं, ओके.
हा चालेल, दीडशे वाली पनीरवाली.
पनीरवाले एक देतो, एक दोन देतो. चपाती आहे, चपाती
हा हा
पनीरवाली आम्ही आणि रिया.
चालतं.
भाकऱ्या नाहीत का?
वेळ लागणार, देणार बनवून वेळ लागेल. एकच भाकरी एका थाळीला येणार, वेळ लागणार.
भाकर किती वेळ लागतो भाकरीला?
भाकरी तयार नसेल, चपात्याचं लगेच तयार. चपाती दोन दोन चपाती येते मग.
हम्म, द्या. सी स्पेशल थाळीमध्ये पनीर कुठे आहे?
ही पनीरची भाजी आहे, ही दुसरी भाजीचं नाव नाही माहीत. ही डाळ कढी, त्याच्यानंतर हे शायद दही आहे. हे माहीत नाही.
याच्यामध्ये काय आलं? ताक आलंय, दोन भाज्या आल्यात. अरे तुम्ही दोघे मिळून ते घ्या ना.
अरे आधी
आणि हे आम्ही दोघे मिळून हे घेतो.
तेच मी घेतोय. मला पापड अर्धा अर्धा.
माहिती नाही, नंतर खायचं आपण.
ते प्लेट त्यांना सांग. अरे थांब, प्लेट चमच्यामध्ये एका प्लेटमध्ये घ्या ना.
ये दही है, ये दही है, एवढंसं दही.
रे तू अशी हो ना, अशी बस ना. कॉमन सेन्स नाहीये का? टेस्ट बघ.
वा, काय वाफा येत आहेत.
वॉटर वेपर आहे, वॉटर वेपर आहे.
गरम गरम आहे, गरम आहे मंथन, आरामात खा.
नाही ना, पडेल पडेल पडेल.
पडू दे आता, पडू देते.
गरम आहे म्हणजे चांगलं आहे.
कसं आहे?
पातळ किती सॉफ्ट सॉफ्ट आहे.
भाकरी नाही घेतली ना.
दुसरं दुसरं पण ट्राय कर, फक्त पनीर नको करू.
माहिती आहे.
दुसरे आम्हाला तेच आहे, तुम्हाला पण.
हा पनीर
ट्रॅक्टर मधून हे बघ, ह्याच्यामध्ये बसून लग्नाला जायचं. सळी ठेवलेत ना तिकडे. रे कसं वाटलं गावाला? इथे येणार मेडिकल कॉलेजला ऍडमिशन झालं, येणार राहायला येणार ए.
सायकलने जाऊया ना.
हम्म. ह्याच्यानुसारच पाहिजे फक्त. आता ह्याच्यावर एक चूक झाली, हनुमान झाले, ते पण करता येते का? बरं, फक्त वेळ लागणार.
रिया.
हम्म.